नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ आली मोठी बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. नवीन वर्षाच्या स्वागताबरोबरच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारकडून आठव्या वेतन आयोगाची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात असून यामध्ये कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. वेतन आयोगाचा इतिहास. भारतामध्ये वेतन आयोगाची सुरुवात एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये झाली. त्यानंतर आतापर्यंत सात वेतन आयोग स्थापन करण्यात आले. सध्या कार्यरत असलेला सातवा वेतन आयोग अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी स्थापन करण्यात आला होता. आता सरकारकडून आठव्या वेतन आयोगाची फाईल सुरू करण्यात आली असून लवकरच त्याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. अपेक्षित वेतनवाढ. सध्या केंद्रीय कर्मचारी किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये आहे. मात्र वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर कर्मचारी संघटनेकडून मूळ वेतनात वाढ करण्याची मागणी होत आहे. आठवा वेतन आयोगांतर्गत मूळ वेतनात आठ हजार ते सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या वाढीमुळे कर्मचारी किमान मूळ वेतन सव्वीस हजार रुपये होऊ शकते. फिटमेंट फॅक्टरचे महत्त्व. फिटमेंट फॅक्टर हा एक महत्त्वाचा गुणांक आहे, ज्याच्या आधारे सरकार कर्मचाऱ्याच्या पगारात आणि पेन्शनमध्ये सुधारणा करते. सध्या कर्मचारी संघटनेकडून फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची मागणी केली जात आहे. आगामी मंत्रिमंडळ बैठकीत या विषयावर चर्चा होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांसाठी दुहेरी लाभ. नवीन वर्षापूर्वी कर्मचाऱ्यांना दुहेरी आनंद मिळण्याची शक्यता आहे. एका बाजूला मूळ वेतनात वाढ होणार असून दुसऱ्या बाजूला महागाई भत्त्यातही वाढ होण्याची शक्यता आहे. या दोन्ही वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात लक्षणीय वाढ होईल. वित्त विभागाची भूमिका. वित्त विभागाच्या येणाऱ्या बैठकीत फिटमेंट फॅक्टरसह आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीवर चर्चा होणार आहे. कर्मचारी परिषदेने या बैठकीबद्दल आशावाद व्यक्त केला असून त्याच्या मागण्यावर सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत वाढत्या महागाईमुळे कर्मचारी अनेक आर्थिक अडचणीला समोर जावे लागत आहे. त्यामुळे वेतनवाढ ही काळाची गरज बनली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनातही कर्मचारी संघटनेने ही मागणी मांडली होती. आता सरकारकडून या मागणीवर सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. अपेक्षित परिणाम. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे केंद्रीय कर्मचारी जीवनात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. वाढीव वेतनामुळे त्यांच्या महागाईशी सामना करणे सोपे होईल. शिवाय त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक गरजा भागविणेही सुलभ होईल. आठवा वेतन आयोग हा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. या आयोगाच्या शिफारसीमुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच ही वेतनवाढ जाहीर झाल्यास ती कर्मचाऱ्यांसाठी खरोखरच एक मोठी भेट ठरेल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.